शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख तसेच अहमदनगर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बाजीराव दराडे यांची महाराष्ट्र शासन आदेशान्वये जिल्हा नियोजन समितीच्या DPDC विशेष निमंत्रित सदस्यपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या निवडीचे सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. बाजीराव दराडे यांच्याबरोबर विठ्ठलराव घोरपडे आणि आणखी एकाची जिल्हा नियोजन समितीच्या सदस्यपदी निवड करण्यात आली आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सदाशिवराव लोखंडे यांचे खंदे समर्थक म्हणून बाजीराव दराडे जिल्हाभरात परिचित आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर शिवसेनेच्या विचारांशी बांधिलकी ठेवून काम करणारे बाजीराव दराडे पक्षाची ध्येय आणि धोरणं तसेच पक्ष बळकटीकरणासाठी जनसामान्यांपर्यंत पोहोचत आहेत. त्यासोबत अकोले तालुक्यातील विविध विकास कामांसाठी ते सतत प्रयत्नशील असतात. मागील काही दिवसांत अकोले तालुक्यातील रस्त्यांच्या कामासाठी खासदार लोखंडेंच्या प्रयत्नातून आणि बाजीराव दराडे यांच्या पाठपुराव्यातून महाराष्ट्र शासनाने 221 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिल्यानं तालुक्यातील महत्त्वाच्या रस्त्यांची कामं मार्गी लागली आहेत. तसेच त्यांच्या पाठपुराव्यातून अनेक विकास कामांनाही सुरुवात झाली आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाच्या नियोजन विभागाच्या वतीनं त्यांची अहमदनगर जिल्हा नियोजन समितीच्या विशेष निमंत्रित सदस्यपदी नियुक्ती करण्यात आली आहे. याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून कौतुक आणि अभिनंदन केलं जात आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahmednagar.